सांग, तुझं नाव काय?
संस्कृती.
पूर्ण नाव सांग.
संस्कृती भजनाथ शिंदे.
तू किती मध्ये शिकत आहेस?
पहिली.
पहिली. तुला काय बनायचंय?
पोलीस.
पोलीस बनायचंय?
हां.
बरं. तुझ्या मम्मी पप्पाचे स्वप्न काय येतं?
अ?
तुझ्या मम्मी पप्पाचे स्वप्न काय येतं? तू काय बनावं म्हणून?
मला अं, मम्मीला वाटतंय अं, नक्की अं, पोलीस बनणार आहे.
हं? हं? होय, खरं का?
हां हां.
पोलीसच बनतीस मग. तुला शिकून काय करायचंय, काय बनायचंय?
शिक्षण.
काय घ्यायचंय? कशासाठी घ्यायचंय? तुझ्या मम्मी पप्पाला काय वाटते, तू काय बनावं?
शिक्षण.
अगं शिक्षण घ्यायचंय, पण काय काय बनायचंय?
मॅडम.
मॅडम बनायचंय? कुणासारखे? कुणासारखे?
त्यांच्यासारखी.
माझ्यासारखीच का? तुझं नाव काय?
आरुषी लक्ष्मण सुरुसे.
आरुषी
लक्ष्मण सुरुसे.
तू कितीमध्ये शिकत आहेस?
पहिली.
दुसरीमध्ये. तुला काय बनायचंय शिकून?
पोलीस.
पोलीस बनायचंय. अजून काय बनायचंय?
काही नाही.
काय नाही का? तुझ्या मम्मी पप्पाला काय वाटतंय, तू काय बनावं?
मम्मीला वाटतंय आरुषी पोलीस बनावी.
हं. होय. आणि अभ्यास करतेस का मग पोलीस बनण्यासाठी? होय. बर बर, बन मग. हा, पोलीसच बन.